बनावट कागदपत्र तयार करून शासनाची फसवणूक करत चौदा लाख रुपयांना गंडा घातल्याप्रकरणी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकावर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सार्वजनिक बांधकाम उपविभाग उत्तर सोलापूर इथं आरोपी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अजय सिद्धराम वाघमारे यानं आपल्या पदाचा गैरवापर करून शासनाची दिशाभूल करून कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, सेवानिवृत्त अधिकारी राजशेखर जेऊरकर, संशोधन अधिकारी दौगुंनी यांच्या पदनामानं कोणतीही मान्यता न घेता नऊ शासकीय कार्यारंभ, जिल्हा प्रयोगशाळा, चाचणी अहवाल, पैसे भरून घेतल्याचं चलन अशी बनावट कागदपत्र तयार करून त्यावर खोटी स्वाक्षरी आणि बनावट जावक क्रमांक नमूद असलेला आदेश खाजगी ठेकेदार डोंगरेश संजय चाबुकस्वार, राहणार सुमंगल सोसायटी, बालाजी मंगल कार्यालय, जुळे सोलापूर यांना दिला. तसंच शासकीय निवास वाटपाची बनावट आणि खोकटी कागदपत्र तयार करून निवासस्थानाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर वाटप करून त्यांच्याकडून अनामत रक्कम तसंच घर भाड्यापोटी रक्कम स्वीकारून ती रक्कम शासनाकडे जमा न करता स्वतःच्या फायद्यासाठी वापर करून शासनाची फसवणूक केल्याबद्दल अजय वाघमारे याच्यावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये एकूण चौदा लाख दोन हजार सहाशे आठ रुपयांची फसवणूक झाली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करतायत.